महाराष्ट्रात नवीन 21 जिल्ह्याची निर्मिती होण्याची शक्यता, पुसद जिल्ह्याची होणार घोषणा. सध्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट खूप जास्त व्हायरल होत आहे. या पोस्टमध्ये दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्यात नवीन 21 जिल्ह्याची निर्मिती होणार असल्याचे सांगितले जात आहे. या व्हायरल होणाऱ्या पोस्टमध्ये एकूण 21 नवीन जिल्हे, यात यवतमाळमधून पुसदचे सुद्धा नाव आहे. यासोबत भुसावळ, उदगीर, अंबेजोगाई, मालेगाव, कळवण, किनवट, मीरा भाईंदर, कल्याण, माणदेश, खामगाव, बारामती, जव्हार, अचलपूर, साकोली, मंडणगड, महाड, शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर आणि अहेरी यांचा समावेश आहे. परंतु सदर व्हायरल होणाऱ्या पोस्टमध्ये किती सत्यता आहे हे मात्र निश्चित नाही. तसेच याबाबत अद्यापही अधिकृतरित्या कोणतीही माहिती मिळालेली नाही. त्यामुळे येत्या 26 जानेवारी 2025 रोजी नवीन जिल्हा निर्मितीची घोषणा होणार की नाही याबाबत नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे.